नमस्कार, Sujan Sangopanमध्ये आपलं स्वागत आहे. यापूर्वी चॅनलवरती आपण बाळाला सुरुवातीला आहार चालू केल्यापासून बाळाच्या आहारामध्ये वेगवेगळे पदार्थ कसे देता येईल जेणेकरून बाळाच्या उत्तम बौद्धिक आणि शारीरिक विकासासाठी त्याचा फायदा होईल याबद्दल सविस्तर माहिती पाहिलेली आहे. परंतु बाळाला आहार चालू केल्यानंतर ठराविक वयानंतर तो आहारामध्ये बदल करणं गरजेचं असतं. म्हणजे बाळाला तो आहार पचन होण्यासाठी, त्यातून अधिक पौष्टिकता मिळण्यासाठी आणि बाळाला स्वतः चावून खाण्यासाठी फायदा होतो. आज आपण त्याबद्दल माहिती पाहणार आहोत. Sujan Sangopan या चॅनलवर आपण आपल्या बाळाच्या सुयोग्य आणि सुदृढ वाढीसाठी उपयुक्त माहिती जाणून घेऊ शकता. त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि सोबत असणारे बेल बटन दाबायलाही विसरू नका. तसेच या चॅनलवरील उपयुक्त माहितीचे व्हिडिओ नवनवीन पॅरेंट्ससोबत शेअर करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि कमेंट करा. यापूर्वी चॅनलवरती आपण बाळाला आहार चालू करण्याचे योग्य वय काय, बाळ आहार घेण्यास तयार आहे का, बाळाला पहिला आहार कसा चालू करावा, आहार किती प्रमाणात द्यावा, दिवसभरात कधी द्यावा, आहार कसा वाढवावा, बाळाला पहिला आहार म्हणून काय देता येईल याबद्दलचे सविस्तर व्हिडिओ पाहिलेले आहेत. बाळाला आहार चालू केल्यानंतर हळूहळू बाळाला अन्न व्यवस्थित खाता येतं, आवड निर्माण होते, पचन होऊ लागतं. आहार चालू केल्यानंतर बाळाचं वजन व्यवस्थित वाढू लागतं, बाळाच्या झोपण्याच्या खेळण्याच्या वेळाही वाढू लागतात, बाळाची भूक व्यवस्थित भागते आणि एकंदरीतच बाळाचा विकास उत्तम होतो आहे हे आपल्याला जाणवतं. बाळाला आहार चालू केल्यानंतर व्यवस्थित पचन होऊ लागला, बाळाची दिवसभर आहार घेण्याचे रुटीन व्यवस्थित झाले, बाळ दिवसभरात 3 वेळा जेवण आणि 2 वेळा स्नॅक्स घेत असेल, त्यासोबतच आईचं दूधही घेत असेल तर बाळाचं पोट व्यवस्थित भरतं. आता आपल्याला बाळाच्या आहार देण्याच्या पद्धतीमध्ये आणि पदार्थांच्या चवीमध्ये हळूहळू बदल करणं गरजेचं असतं. आहारात योग्य वेळी आणि योग्य तो बदल केला तर बाळाला तो आहार खाणं शिकणं आणि आवडीने खाणं सोपं जातं. शिवाय बाळाला आहारात स्वतःच्या हाताने चावून खाता येतो, वेगवेगळ्या चवी आवडतात आणि आहारातील रुचीही वाढते. बाळाचा सुरुवातीचा आहार म्हणजे 6 ते 8 महिन्याच्या बाळाचा आहार कसा असावा. बाळाला आहार चालू करताना तो आहार बाळाला सहज खाता येईल असा द्रव, आवडेल असा चविष्ट आणि सहज पचेल असा पाचक असावा. सुरुवातीला बाळ आईचं दूध घेत असतं, जे की पूर्णपणे द्रव, चवीला गोड आणि सहज पचणार असतं. असाच बाळाचा पहिला आहार असावा. बाळाला सुरुवातीला आहारात दिवसातून फक्त एकदा सकाळच्या वेळी द्या आणि दिवसभर परत आईचं दूध द्या. आहार व्यवस्थित पचन झाल्यानंतर प्रत्येक 8 दिवसाच्या फरकांमध्ये बाळाला दुसरा आणि तिसरा आहार असं रुटीन सेट करा. 1 ते 1.5 महिन्याच्या बाळाला पचन होईल त्यानुसार 3 वेळेचा आहार द्या आणि मधल्या भुकेसाठी आईचं दूध किंवा फॉर्म्युला मिल्क द्या. बाळाला आहार चालू करताना खूप घाई करू नका, अन्यथा त्याचा बाळाला त्रास होऊ शकतो. बाळाला पचन होईल तसा आणि भूक असेल तेवढाच आहार बाळाला भरवा, जबरदस्तीने जास्ती प्रमाणात खाऊ घालू नका.
बाळाला सुरुवातीला आहारात नैसर्गिक गोड आणि पिकलेली फळे, भाज्या यापासून बनवलेले पदार्थ द्या. हे पचन झाल्यानंतर बाळाला आपण नाचणी, ज्वारी, बाजरी, डाळी, शाबू, रवा, गहू, तांदूळ अशा धान्यांपासून बनलेले व्यवस्थित शिजलेले आणि पातळ असे पदार्थ द्या. बाळाला सुरुवातीला आहारात मीठ किंवा साखर देऊ नका. पदार्थ चविष्ट होण्यासाठी गोड फळांचे रस, प्युरी, भाजीच्या प्युरी, गूळ आपण वापरू शकतो. म्हणजे बाळ ते पदार्थ आवडीने खाईल आणि पदार्थही चविष्ट होतील. बाळ अगोदर आईचं दूध घेत असतं, जे की पूर्णपणे द्रव असतं. त्यामुळे सुरुवातीला बाळाला आहार व्यवस्थित गाळून पातळ करून द्या. पदार्थांमध्ये अन्नाचा मोठा कण किंवा गुठळी राहिली तर बाळाला ठसका लागू शकतो किंवा बाळाला व्यवस्थित गिळता येत नाही, त्यामुळे बाळ आहार घेणं टाळू किंवा घाबरू शकतं. 6 ते 8 महिन्यांच्या बाळासाठी आहारात तूप, गूळ, जिरेपूड, ओवा पूड, फळे, भाज्या आणि धान्य आपण देऊ शकतो. ड्रायफ्रूट द्यायचे असतील तर 7 महिन्यापर्यंत पावडर करून किंवा उगाळून देऊ शकता आणि या सर्व आहारासोबतच आईचं दूध किंवा फॉर्म्युला मिल्क द्या. वेगळं दूध देऊ नका. बाळासाठी पदार्थ बनवताना ते उकळलेल्या पाण्यात किंवा फॉर्म्युला मिल्क वापरून बनवा. सुरुवातीला बाळाला 6 ते 8 महिन्यांच्या मध्ये अगदी चविष्ट, पाचक, साखर आणि मीठ न वापरता चविष्ट पद्धतीने तयार केलेले आणि भरपूर पौष्टिक असे पदार्थ कसे तयार करायचे याबद्दलचे बरेचसे व्हिडिओ आपण चॅनलवरती पाहू शकता. बाळाला चावून खाता येईल असा आहार 9 ते 12 महिन्याच्या मध्ये द्या. 6 ते 8 महिन्यापर्यंत बाळाला आहार घेण्याची सवय होते, आहार खाता येतो आणि पचनही होतो. आता बाळाला काही दात आलेले असतात, हालचाल वाढलेली असते, बाळ जास्तीत जास्त ॲक्टिव्हिटी शिकण्याचा प्रयत्न करतं, चालण्याचा प्रयत्न करतं, बोलण्याचा करतं. त्याच्या वयात भरपूर पोषण तत्व असणं गरजेचं असतं. हालचालीमुळे बाळाची भूक आणि आहाराची आवश्यकताही वाढलेली असते. बाळाचा उत्तम बौद्धिक आणि शारीरिक विकास होण्यासाठी, बाळाला सगळ्या ॲक्टिव्हिटीसाठी ऊर्जा मिळण्यासाठी, बाळाचे वजन वाढण्यासाठी बाळाला जास्तीत जास्त पौष्टिकता आणि जीवनसत्व असणारा, बाळाची भूक भागेल असा आहार द्या. बाळाला अगोदर आपण पातळ पदार्थ देत होतो, आता बाळाला थोडे घट्ट आणि बसून खाण्यासारखे पदार्थ द्या. बाळाला आता काही दात आलेले असतात किंवा हिरड्यांच्या मदतीने बाळ थोडंसं चावू शकतं. 9 महिन्याच्या बाळाला चावून अन्न खाण्याची सवय याच वयात सहज लागते. तसेच आता बाळ आता बसू शकतं, त्यामुळे हाताने उचलून खाण्याचे प्रयत्न करतं. बाळाला या वयात अगदी मऊ, व्यवस्थित चावता येतील असे, घशात अडकणार नाहीत असे पदार्थ देता येतात. पदार्थ बनवण्यापेक्षा आपण घरात जे अन्न बनवतो तेच पण कमी तिखट, तेलकट, मसालेदार असे पदार्थ द्या. जसे की वरण भात, दूध पोळी किंवा भाकरीचा चुरा, वरण चपातीचा चुरा, सपक भाजी आणि पोळी किंवा भाकरीचा चुरा, गुळाचा शिरा, तूप भात, दूध भात, मऊ घावण, डोसे, उपमा, ज्यूस, सूप, मऊ खिचडी, अंडे, चिकन सूप, खीर असे पदार्थ 9 ते 12 महिन्याच्या बाळाला देता येतात.
हे सगळे पदार्थ अगदी मऊ शिजलेले, ताजे आणि घरी बनवलेले असावे आणि 1-2 दात असणाऱ्या बाळालाही सहज थोडंसं खाऊन गिळता येतील, घशात अडकणार नाहीत असे असावे. म्हणजे बाळाला सहज खाता आले तर बाळ आवडीने खाते. 9 ते 10 महिन्याच्या बाळाला अशीच पोळी किंवा भाकरी दिली तर बाळाला नीट चावता येत नाही, त्यामुळे बाळाला ठसकाही लागू शकतो. तसेच गिळले तर पोटदुखीही होते, अपचन होते, बाळाला नीट खाता येत नाही आणि त्रास होतो आहे, त्यामुळे आहार घेणं बाळ टाळू शकतं. त्याऐवजी जर पोळी किंवा भाकरीचा दूध, वरण किंवा भाजीमध्ये मऊ करून दिला तर बाळ आवडीने खातं. बाळाला चिला, घावण, डोसे, मऊ पुरी छोटे छोटे तुकडे करून देऊ शकता. तसेच मऊ शिजलेला भात, दलिया, कडधान्य, फिंगर फूड्सही देता येतात. या पदार्थांची पौष्टिकता वाढवण्यासाठी आपण त्यामध्ये ड्रायफ्रूट पावडर, खजूर, अंजीर, फळांचे तुकडे, रस, भाजीच्या प्युरी, भाजी बारीक चिरून काही मसाले, गूळ, तूप, डाळी, कडधान्य, लसूण, अद्रक, कांदा, कोथिंबीर, पुदिना, हिंग, मध, हळद, नारळ असे पौष्टिक पदार्थ घाला, म्हणजे चव आणि पौष्टिकता दोन्ही वाढेल. 9 ते 12 महिन्याच्या मुलांना हाताने उचलून खाता येतील आणि सहज चावता येतील असे चविष्ट पौष्टिक पदार्थ कसे बनवायचे याबद्दलचे सविस्तर व्हिडिओ आपण चॅनलवरती पाहू शकता. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये हेल्थी baby food म्हणून लिंक दिलेली आहे, त्यावरून तुम्ही हे पाहू शकता. 9 महिन्यानंतर बाळाला आहारात कमी तिखट असणारे मसाले देता येतात, जसे की जिरे, ओवा, खसखस, हिंग, तमालपत्र, दालचिनी, वेलची, जायफळ, तीळ, धणे, खोबरे, जवस, हळद, बडीशेप हे पदार्थ द्या. मसाले हे बाळाच्या बौद्धिक विकासासाठी, रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी खूप फायदेशीर असतात, त्यामुळे दररोज आहारात आवर्जून मसाले समाविष्ट करा. लहान मुलांसाठी असा चविष्ट आणि पौष्टिक मसाला कसा बनवायचा याबद्दलही व्हिडिओ आपण चॅनलवरती पाहू शकता. 9 महिन्यानंतर बाळाला आहारात गाईचं दूध देता येतं, त्यामुळे बाळाला वेगवेगळे मिल्कशेक द्या. दूध पोळी, दूध भाकरीचा चुरा, भात द्या. बाळ आईचं दूध घेत असतं, त्यामुळे आत्ताच बाळाला फक्त दूध पिण्याची गरज नसते. अशा पदार्थांमधून मात्र दूध आवर्जून द्या. आता बाळाला अंड्याचा पिवळा बलक, चिकन सूप देता येते, त्यामुळे त्याचाही आहारात आवर्जून समावेश करायला. बाळाला 1 वर्षापूर्वी आहारात साखर आणि मीठ देऊ नका. लहान बाळाच्या किडनीसाठी साखर आणि मीठ उत्सर्जित करणं कठीण असतं. पदार्थांना चव आणण्यासाठी गोड फळांचे रस, भाज्यांचे प्युरी, गूळ, तूप, खजूर, मसाले, ड्रायफ्रूट वापरा, म्हणजे चव आणि पौष्टिकता वाढेल. बाळाला कोणतेही मसाले किंवा ड्रायफ्रूट बारीक पावडर करूनच द्या, म्हणजे व्यवस्थित खाता येईल आणि पचनासही सोपं जाईल, घशामध्येही अडकणार नाही. बाळाला आहार आता कमी प्रमाणात तेलाचा समावेश करता येतो, त्यामुळे कधी तेल किंवा तूप वापरून वेगवेगळे पदार्थ बनवा. अशा प्रकारचे दररोजच्या आपल्या जेवणातील पदार्थ अधिक पौष्टिक आणि चविष्ट बनवून बाळाला द्या. हा सगळा आहार चालू असताना बाळाला 3 वेळा पूर्ण जेवण, सकाळ दुपारचं जेवण आणि 2 वेळा स्नॅक्स द्या. पण सगळे पदार्थ घरी बनवलेले, सात्विक, पौष्टिक असावे. स्नॅक्समध्ये बाळाला फळे, खिरी, फिंगर फूड, ज्यूस देऊ शकता.
बाळाला आहार कोणतेही जंक फूड, प्रिझर्व फूड, बिस्किटे, रासायनिक कृत्रिम रंग वापरलेले मैद्याचे पदार्थ, तळलेले बेकरीचे पदार्थ देऊ नका. याचा बाळाच्या पचनावरती आणि एकंदर बाळाच्या विकासावरती चांगला परिणाम होत नाही. घरातच पौष्टिक आहार घेण्याची सवय कुटुंबात लावा, म्हणजे बाळही ती सवय आत्मसात करेल. जेवताना बाळाला मोठ्यांच्या पंक्तीला बसवा, म्हणजे बाळ आवडीने खाईल आणि सगळ्यांच्या जेवणाच्या सवयी शिस्तही बाळ पाळायला शिकेल. बाळाला भूक असेल तेवढंच जेवण आणि स्नॅक्स द्या. जबरदस्तीने जास्ती खाऊ घालू नका. बाळाला जास्त खाण्याची सवय लागते, जी की बाळाचा लठ्ठपणा वाढवते. अपचन, गॅसेस, पोटाचे त्रासही यामुळे होतात. बाळाला एकदाच खूप खाऊ घातलं तर दुसऱ्या वेळीच्या जेवणासाठी बाळाला भूक लागत नाही. त्यामुळे बाळाला भूक असेल तेवढाच आहार द्या आणि प्रत्येक जेवणांमध्ये पुरेसं अंतर ठेवा. बाळाची हालचाल होईल हेही पहा, म्हणजे बाळाला दुसऱ्या वेळीच्या जेवणात भूक लागेल. बाळाला आहारासोबतच आईचं दूध आणि पाणीही द्या, म्हणजे आहार व्यवस्थित पचन होईल आणि पचन सुधारण्यासही मदत करेल. 9 ते 12 महिन्याच्या मध्ये बाळाला असा आहार दिला तर नक्कीच बाळाला त्यातून खूप पोषण मिळेल. बाळाचा शारीरिक बौद्धिक विकास उत्तम होईल आणि बाळाच्या अन्न व्यवस्थित चावून खाण्यासाठी मदत होईल. 12 महिन्यापेक्षा मोठ्या बाळाला आहार चालू करताना आता बाळाला काही दात आलेले असतात, हाताची पकडही छान झालेली असते, बाळाला व्यवस्थित बसता येते, बाळ स्वतःहून खाण्यामध्ये जास्त इंटरेस्ट दाखवते आणि चावून खाण्याची सवयही बाळाला असते. मुख्य म्हणजे बाळाला आता आपण जे खातो ते सगळे पदार्थ देता येतात. 1 वर्षानंतर बाळाच्या आहारात पद्धतीमध्ये मोठा बदल होतो, तो म्हणजे आता आपण बाळाला मीठ आणि साखर देऊ शकतो. त्यामुळे निश्चितच बाळाचा आहार जास्त चविष्ट होण्यास मदत होते. बाळाला जरी साखर आणि मीठ देत असाल तरी गूळ, गोड फळे, भाज्या, फळ पदार्थांमध्ये वापरा, म्हणजे पौष्टिकता वाढेल. तसेच साखर आणि मिठाचा अतिरेक होणार नाही याकडेही लक्ष द्या. बाळाला आता दुधाचे सर्व पदार्थ देता येतात. दूध, दही, पनीर, ताक, लस्सी, चीज, लोणी असे पदार्थ घरी ताजे बनवून देता येतात. तसेच 1 वर्षानंतर बाळाला पूर्ण अंड म्हणजे पिवळा बलक आणि पांढरा भाग दोन्ही देता येतं. तसेच मऊ शिजलेले आणि हाताने बारीक करून मटण, चिकन, मासे हे देखील किंवा सूपही याचे देऊ शकता. 1 वर्षानंतर बाळाला आम्लयुक्त फळे देता येतात, जसे की स्ट्रॉबेरी, किवी, स्टार फ्रूट, कैरी किंवा बाहेरून येणारी जसे की चेरी, लिची, ड्रॅगन फ्रूट असे फळे देखील देऊ शकता. आता बाळाला सगळी फळं दिली तरी चालतात. बाळाला खजूर, अंजीर, जर्दाळू, मनुके बारीक करून खाऊ घालू शकता, पण इतर ड्रायफ्रूट मात्र पावडर करूनच द्या, म्हणजे घशामध्ये अडकणार नाहीत. आणि 2 वर्षानंतर आपण दुसऱ्या ड्रायफ्रूटचेही बाळाला तुकडे करून देऊ शकता. बाळाच्या आहारात 1.5 वर्षानंतर सगळे खडे मसाले आणि अगदी कमी प्रमाणात चवीपुरतं तिखट समाविष्ट करा. 1.5 वर्षापर्यंत बाळाला बालगुटी द्यावी, त्यानंतर गुटी बंद केली तरीही चालते. बाळाला 2 वर्ष पूर्ण होईपर्यंत आईचं दूध देणं गरजेचं असतं, म्हणजे बाळाला आहारातून जी पोषण तत्व मिळणं राहिलेली असतात ती सगळी आईच्या दुधातून बाळाला मिळतात. अशा प्रकारे 12 ते 24 महिन्यांच्या मध्ये बाळाला सगळे पदार्थ परंतु मऊ, ताजे, घरी बनवलेले, बाळाला काही दात असतील तरी चावता येतील असे चविष्ट आणि पौष्टिक पदार्थ द्या. बाळाला 2 वर्षानंतर सगळे दात आणि काही दाढा आलेल्या असतात, अशा वेळी आपण बाळाला छान चावून खाता येते. बाळाला आहार चालू केल्यानंतर हळूहळू बदल करा, म्हणजे बाळाला तो सहज शिकता येईल.
बाळाला आहारात आता आंबवलेले पदार्थ, तळलेले पदार्थ, मऊ लाडू, मऊ पराठे, पुरी, चपाती, सगळ्या भाज्या, सगळी फळे देऊ शकता. आता बाळाला आपण घरामध्ये जे खातो ते सगळे पदार्थ खाऊ घालू शकतो. त्यामुळे गोड, तिखट, आंबट, कडू, तुरट अशा सगळ्या चवी हळूहळू बाळाला ओळख करून द्या. अशा प्रकारच्या आहारातील बदल बाळाला आहार व्यवस्थित पचण्यासाठी, खाता येण्यासाठी, आहार चांगल्या सवयी लागण्यासाठी, भरपूर पौष्टिकता मिळण्यासाठी उपयुक्त होतो. हा व्हिडिओ आपल्यासाठी उपयुक्त ठरला असेल अशी आशा आहे आणि जर उपयुक्त असेल तर आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. Sujan Sangopan या चॅनलवर आपण आपल्या बाळाच्या सुयोग्य आणि सुदृढ वाढीसाठी उपयुक्त माहिती जाणून घेऊ शकतो. जसे की उन्हाळ्यात, हिवाळ्यात, पावसाळ्यात बाळाची कशी काळजी घ्यावी, गरोदरपणात आईची आणि बाळाची कशी काळजी घ्यावी, बाळंतिणीची कशी काळजी घ्यावी, लहान मुलांच्या विकासातील भरपूर साऱ्या महत्त्वपूर्ण गोष्टी, लहान मुलांसाठी चविष्ट असे पदार्थाच्या रेसिपीज, बाळाचा अभ्यास कसा घ्यावा, लहान मुलांचे खेळ कसे असावे याबद्दलचे बरेचसे उपयुक्त माहितीचे व्हिडिओ आपण या चॅनलवरती पाहू शकता. त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. नवनवीन पॅरेंट्ससोबत, तुमच्या मित्रमैत्रिणी, नातेवाईकांसोबत या चॅनलवरील उपयुक्त व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांनाही या माहितीचा फायदा होईल. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करायलाही विसरू नका. या चॅनल संदर्भात आपले काही सूचना, कल्पना आणि प्रतिक्रिया असतील तर त्याही आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. त्या आमच्यासाठी नक्कीच मार्गदर्शक ठरतील. Thank you.